नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला नाश्त्याची एकदम सोपी व टेस्टी recipe दाखवणार आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी ही recipe आहे. तर आपण आज बनवणार आहोत पोहे रवा आप्पे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी पोहे, अर्धी वाटी रवा, एक बारीक चिरून घेतलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, दोन ते तीन चिरलेल्या आणि चिरून घेतलेल्या मिरच्या, एक छोटी वाटी दही, तेल, मीठ, चवीनुसार मीठ, खाण्याचा सोडा, जिरे. त्यानंतर एका भांड्यामध्ये पोहे घेऊन ते स्वच्छ धुवून घ्यावे. ते पोहे धुवून घेतल्यावर त्यात एक वाटी पाणी घालून दहा मिनिटं भिजू द्यावे. झाकण ठेवून दहा मिनिटं भिजू द्यावे. दहा मिनिटांनंतर आपले पोहे छान भिजलेले आहे. ते आपण स्मॅश करून घ्यावे किंवा तुम्ही मिक्सरलाही काढू शकता. मी चमच्याने स्मॅश करून घेते. चांगल्या प्रकारे स्मॅश करून घ्यावे. स्मॅश करून झाल्यावर त्यामध्ये अर्धी वाटी रवा, कांदा टाकावा, एक वाटी टोमॅटो टाकून घ्यावे. त्यानंतर त्यात कोथिंबीर घालावी, मिरचीचे काप, हिरव्या मिरचीचे काप घालून घ्यावे, एक चमचा जिरे व शेवटी शेवटी दही घालावे व हे मिश्रण एकजीव करावे आणि बॅटर तयार करावे. हे मिश्रण थोडे घट्ट झाले असेल तर त्यात थोडे पाणी मिक्स करावे व मिश्रण एकजीव करावे.
हे मिश्रण एकजीव झाले आहे. त्यानंतर त्यावर झाकण ठेवावे. दहा मिनिटे झाकण ठेवून भिजू द्यावे. दहा मिनिटांनंतर झाकण काढून आपले मिश्रण व्यवस्थित भिजलेले आहे. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यावे. हे मिश्रण नीट एकजीव करावे. अशा प्रकारे आपले बॅटर तयार झालेले आहे. यानंतर आपण गॅसवर आप्पे पात्र ठेवून पाच मिनिटे गरम करून घ्यावे. आप्पे पात्र आपले चांगले गरम झालेले आहे. त्यानंतर आपण तीन ते चार थेंब तेल घेऊन आप्पे पात्रात घालून घ्यावे. तेल गरम झाल्यावर बॅटर त्यामध्ये घालून घ्यावे. आपले तेल छान गरम झालेले आहे. त्यानंतर झाकण ठेवून पाच मिनिटे आप्पे पात्रामध्ये आप्पे होऊ द्यावे. आपले आप्पे चांगले फुललेले आहेत. अशा प्रकारे आपले आप्पे तयार झालेले आहेत, फुललेले आहेत. पोह्या व रव्याचे आप्पे तयार झालेले आहेत आणि चांगले फुललेलेही आहेत. आपली डिश रेडी आहे. याला तुम्ही सॉससोबत किंवा खोबरं शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. अशी ही झटपट तयार होणारी डिश आहे. ही recipe तुम्ही जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल व आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Thank you.